जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
उंड्री जंगलात शिकारीच्या तयारीत असलेल्या तिघांवर पन्हाळा वनविभागाची धाडसी कारवाई. जंगलात दबा धरून बसलेले शिकारी, गोळीबाराचा आवाज, तत्पर वन कर्मचाऱ्यांनी दाखवलेला धाडसीपणा, संशयित शिकाऱ्यांचा थरारक पाठलाग. उंड्री जंगल परिसरात शनिवारी घडलेली ही घटना खऱ्या अर्थाने चित्रपटालाही मागे टाकणारी ठरली. वन विभागाच्या गस्ती पथकाला अचानक बंदुकीचा आवाज कानावर आला. आवाजाच्या दिशेने धाव घेतली असता चौघेजण शिकार करण्याच्या तयारीत असल्याचे दिसले. त्यातील तिघांना धाडसी वन कर्मचाऱ्यांनी पकडले, तर एक जण फरार झाला. अटक केलेल्यांमध्ये युवराज दादू पाटील, अजित दिलीप पाटील, सुरेश विकास पाटील, सर्व राहणार पुशिरे, तालुका पन्हाळा या संशयितांचा समावेश आहे. तिघांकडून एक बंदूक, तीन मोटारसायकली, तीन मोबाईल संच आणि तब्बल 1,75,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात वन विभागाला यश आले. सदर आरोपींना पन्हाळा न्यायालयासमोर हजर केले असता 2 दिवसाची वन कोठडी सुनावण्यात आली. चौकशी दरम्यान आरोपींनी रानडुकरावर बंदूक झाडल्याच्या उद्देशाने जंगलात शिरल्याची कबुली दिल्याचे समजते. उपवन संरक्षक धैर्यशील पाटील, सहाय्यक वन संरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पन्हाळा परिक्षेत्र वन अधिकारी अजित माळी, वनपाल RS Rasal, Manwad वनपाल रुपाली बुचडे, बाजार भोगाव वनरक्षक मच्छिंद्र नवाळे, कळे वनरक्षक अमर माने, पूजा नरुटे, वनरक्षक भुजंगा पाटील काळजोळेकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. वन कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे बेकायदेशीर शिकारीचा डाव उधळून लावण्यात आला असून फरार आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती वनपाल RS Rasal यांनी जांभळी कासार न्यूजशी बोलताना दिली. जांभळी कासार न्यूजसाठी बाजार भोगावहून राम करले.